बीड सरपंच हत्येप्रकरणात आरोपींना सोडणार नाही, सरकार कुणालाही सोडणार नाही असं भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. दोषींना योग्य ती शिक्षा मिळेल असंही त्यांनी म्हटलंय. सरकार गुन्हेगारांच्या पाठीशी आहे असा गंभीर आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. बीड हत्याकांडाचा आरोपी अजूनही बाहेर मोकाट फिरत असल्याचं ते म्हणाले. तुळजापूरमध्ये एका सरपंचावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. जवळगा गावचे सरपंच नामदेव निकम यांच्यावर काही गुंडांनी हा हल्ला केला. नामदेव निकम हे बारूळ गावातून जवळा या त्यांच्या गावी परत येत होते आणि काही गुंडांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली. अंडी आणि पेट्रोलचे फुगेही मारले. त्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यातून सरपंच थोडक्यात बचावले.
हॅलो. हा सर.
बीडमध्ये कोणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. हवेत गोळीबार करणाऱ्या कैलास फडला अटक केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. नाशिकच्या दिंडोरीमध्ये कादवा कारखान्याचे संचालक बाळासाहेब जाधव यांच्या पुतण्याच्या लग्न समारंभात कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवाळ यांनी उपस्थिती लावली. यावेळी झिरवाळ यांनी मंगलाष्टकांचे स्वर गायले आणि त्यावेळी उपस्थित पाहुण्यांना सुखद असा धक्का बसला. बुलढाण्यातल्या देवपूर गावात ग्रामस्थांना पाणी टंचाई जाणवतीये. नळयुक्त पाणीपुरवठा योजना सुरू करण्याचं आश्वासन दिलं असूनही अजूनही योजना सुरू झालेली नाहीये. त्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त होतीये. ग्रामस्थांसह सरपंचांना पाण्याच्या टाकीवर बसून उपोषण केलं. सोलापूरमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानामुळे चित्रकारांच्या रोजगारावर रोजगारावर परिणाम झालाय. त्यामुळे युवा चित्रकारांनी खंत व्यक्त केली आहे. एआयमुळे चित्रकारितेवर घाव घातला जाईल असं स्पष्ट दिसत असल्याचं चित्रकारांनी म्हटलंय.
आणि कॅनव्हास पाणी पाणी रंगाचं पाणी.
भंडाऱ्यातल्या अनेक पेट्रोल पंपांवर सुविधेचा अभाव पाहायला मिळतोय. पेट्रोल पंपांवर हवा भरण्यासाठी मशीन, पिण्याचं पाणी, शौचालय नाहीये. त्यामुळे प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. नायलॉन मांजाविरोधात येवला पोलिसांनी धडक कारवाई सुरू करत माळीपूरमध्ये छापे टाकले. पोलिसांनी केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये शफीक हुसेन शेख यांच्या घरावर छापा टाकला. नायलॉन मांजाचे साठ रीळ जप्त केले. तर अशा प्रकारे नायलॉन मांजाची विक्री होत असल्यास पोलिसांना माहिती द्यावी असं नागरिकांना आवाहन करण्यात आलंय. पुणे शहरातल्या एकोणतीस रक्तपेढ्यांना अन्न व औषध विभागानं दणका दिला. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या शहरातल्या एकोणतीस रक्तपेढ्यांचे परवाने रद्द करण्यात आलेत. पुणे विभागात रक्ताचा तुटवडा असताना काही रक्तपेढ्यांनी परराज्यात रक्त आणि रक्त घटकांची विक्री केल्याचं समोर आलंय. पुण्यानं गेल्या पाच वर्षांपासून माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात राज्यातील अव्वल स्थान कायम राखलंय. देशातील सॉफ्टवेअर निर्यातीमध्ये पुण्याचा वाटा हा सर्वाधिक आहे. देशपातळीवर बंगळुरू आणि हैदराबादनंतर पुणे तिसऱ्या स्थानावर आहे. केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबतची माहिती दिली आहे.
झी चोवीस तासच्या बातमीमुळे महसूल प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. पवनचक्की प्रकरणामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी नियंत्रण समिती स्थापन केली आहे. या पार्श्वभूमीवर समितीची आज पहिली बैठक घेण्यात येणार आहे आणि या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या तक्रारींवर तोडगा निघणार आहे. नाशिकमध्ये सप्तशृंगी गडावरील घाट रस्ता खुला करण्यात आला. आजपासून पाच जानेवारीपर्यंत चोवीस तास हा घाट रस्ता खुला राहणार आहे. नवीन वर्षानिमित्तानं होणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं घाट रस्ता खुला करण्याचा निर्णय घेतला आहे. पुणे महापालिकेनं रस्त्यांवरील गतिरोधक काढण्याचा निर्णय घेतलाय. अनेक ठिकाणी चुकीची गतिरोधकं उभी झाल्यानं वाहतूक कोंडी आणि अपघातांचं प्रमाण वाढतंय. त्यामुळे दोनशे पन्नास गतिरोधक काढून टाकण्यात आलेत. उर्वरित गतिरोधक लवकरच काढण्यात येणार आहेत. मुंबईतील वरळी वांद्रे सागरी सेतूला चौदा वर्ष पूर्ण झालेत आणि त्यामुळे एम एस आर डी सीकडून या सागरी सेतूच्या खांबांची तपासणी करण्यात येणार आहे. पाण्याखालील भागाची विशेष वाहनानं पाहणी होणार आहे. भिवंडीत भाजपा आमदार महेश चौगुले यांनी वाहतूक पोलीस उपायुक्तांसोबत बैठक घेतली. बैठकीमध्ये वाहतूक कोंडीवर तोडगा काढण्याची मागणी चौगुले यांनी केली. दरम्यान वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रभावी उपाययोजना राबवण्याचं आश्वासन देण्यात आलंय. पंढरपुरातल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या जानेवारी ते मार्च दरम्यानच्या सर्व पूजांचं बुकिंग फुल झालंय आणि ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करत पहिल्याच दिवशी भाविकांनी नवीन वर्षातील पहिल्या दोन महिन्यातील नित्यपूजा, तुळशीपूजा, पाद्यपूजा बुक केलेल्या आहेत. या सर्व पूजांमधून समितीला एक कोटी ऐंशी लाख रुपयांचं उत्पन्न मिळणार आहे. अलिबाग मुरुड तालुक्यामध्ये दोन दिवस अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. पर्यटकांची वाढती संख्या लक्षात घेता वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर या दोन दिवशी अवजड वाहनांना बंदी असणार आहे. संभाजीनगरमधील पर्यटन स्थळं गजबजली आहेत. बीबी का मकबरा पाहण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली. शाळांच्या सहलींमुळे बीबी का मकबऱ्याला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या आठ हजारांच्या घरात पोहोचली आहे. बारावं ज्योतिर्लिंग असलेल्या वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिरातही दर्शनासाठी भाविकांनी दूरवर रांगा लावल्या. लेण्या पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली. नव्या वर्षाच्या स्वागतासाठी रेल्वे प्रशासनाकडून बारा अतिरिक्त लोकल सोडण्यात येणार आहेत. प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी एकतीस डिसेंबरला रात्री मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या उपनगरी लोकलच्या अतिरिक्त फेऱ्या चालवण्यात येणार आहेत. पुण्यात रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढली आहे. यावर्षी चार कोटी छत्तीस लाख प्रवाशांनी रेल्वेनं प्रवास केलाय. त्यामुळे पुणे रेल्वे विभागाच्या उत्पन्नामध्ये साठ टक्क्यांनी वाढ झाली आहे. एम बी ए एम एचच्या प्रवेशासाठी सीईटीची नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. सीईटीकडून परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. पंचवीस जानेवारीपर्यंत नोंदणी प्रक्रियेसाठी मुदत देण्यात आली आहे.
राज्यातील अनेक भागात आज वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर जिल्ह्यात वादळी पावसासह गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. उत्तर महाराष्ट्रात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. नागपूर, वर्ध्यासह पश्चिम विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. दोन दिवस विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रब्बी पिकांना या अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. वाशिम जिल्ह्यात अवकाळी पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे हवेत गारवा वाढला आहे. या अवकाळी पावसामुळे काढणीला आलेले तूर तसंच रब्बी पिकं, फळबागा आणि भाजीपाल्याला याचा फटका बसण्याची शक्यता आहे. दरम्यान हवामान विभागाकडून पुढचे दोन दिवस अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. अकोला जिल्ह्यात सकाळपासून पावसाला सुरुवात झाली आहे. पावसामुळे नागरिकांची चांगलीच धावपळ उडाली आहे. काही दिवसांपासून अकोल्यात ढगाळ वातावरण होतं आणि सकाळपासून जिल्ह्यातल्या अनेक भागात अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. पावसामुळे वेचणीला आलेल्या कापसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. अमरावतीत ढगाळ वातावरण आणि अति थंडीमुळे कापूस पिकाला फटका बसलाय. कापसावर रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. उभं पीक सुकायला आता सुरुवात झाली आहे, त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांवर आर्थिक संकट आहे. नंदुरबार बाजार समितीमध्ये ओल्या लाल मिरचीच्या आवक झालेली आवक घट झाली आहे आणि मिरचीची आवक घटल्यानं मिरचीच्या दरामध्ये प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे गृहिणींचं बजेट आता कोलमडणार आहे. पुण्यातल्या जुन्नरमध्ये वातावरण बदलानं शेती पिकांना मोठा फटका बसलाय. गव्हाच्या पिकावर मावा रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय, त्यामुळे गहू उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी वाढ झाली आहे. धुळ्यात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख यांच्यासह शेतकऱ्यांनी निदर्शनं केली. सुलवाडे बॅरेजमधील गळतीमुळे पाणी वाया जात आहे, त्यामुळे शेतातील बोरिंग आणि विहिरीचं पाणी आटलंय, यासाठी बॅरेजची गळती थांबवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. मुंबईत विषारी धुक्याचं साम्राज्य पसरलंय. या धुक्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. त्यामुळे वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेकडून नियम मोडणाऱ्या बांधकाम प्रकल्पांविरुद्ध कारवाई करण्यात येते. मुंबईतील हवेचा दर्जा नोव्हेंबरपासून खालावलाय आणि काही भागातल्या हवेची नोंद ही वाईट ते अतिवाईट या श्रेणीमध्ये नोंदवण्यात आली आहे. यामध्ये बोरिवली आणि मालाडची हवा ही धोकादायक ठरली आहे. ठाण्यातील हवा काहीशी सुधारल्याचं दिसून येते. बांधकाम व्यावसायिकांना दिलेल्या कठोर सूचनांच्या अंमलबजावणीमुळे हवा सुधारली आहे. हवेत सुधारणा झाल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे.
पुण्यातील राजगुरुनगरमध्ये दोन चिमुकल्या अल्पवयीन मुलींवर परप्रांतीय नराधमानं लैंगिक अत्याचार करत या मुलींची निर्घृण हत्या केली. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला, आंदोलन केलं. त्याचबरोबर शहरात बंदही पाळण्यात आला आहे. शिर्डीत परभणीतल्या घटनेविरोधात आणि अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आंबेडकरी अनुयायांनी मोर्चा काढला. काळे कपडे परिधान करून मोठ्या संख्येनं आंबेडकरी अनुयायी मोर्चात सहभागी झाले. यावेळी अमित शहांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी नागपूरमधल्या रामटेकमध्ये सूर्यलक्ष्मी कॉटन मिलची पाहणी केली. नियमानुसार पगार, सुट्टी, पीएफ, विमा योजनेचा लाभ मिळत नसल्याचं यावेळी उघडकीला आलं. तेव्हा कामगारांना न्याय देण्यासाठी चौकशी करून कारवाईचे निर्देश जयस्वालांनी दिले. सांगलीत द्राक्षबागेवर वटवाघळानं हल्ला केला. या हल्ल्यामुळे द्राक्षबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठं आर्थिक संकट ओढवलंय. श्रीरामपूरमधल्या एमआयडीसीमध्ये फर्निचर कारखान्याला भीषण आग लागली. या आगीमध्ये फर्निचर आणि फर्निचर बनवण्याच्या साहित्याचं मोठं नुकसान झालं. अग्निशामक दल यावेळी तात्काळ घटनास्थळी दाखल झालं आणि त्यामुळे आग आटोक्यात आणण्यात यश आलं. नंदुरबारमध्ये दुचाकी चोरी करणाऱ्या दोन जणांविरोधात कारवाई करण्यात आली. गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश राज्यातून या चोरट्यांना स्थानिक गुन्हा विभागानं अटक केली. या चोरट्यांकडून चोरीच्या चौदा दुचाकी जप्त केल्या. मुरबाड बस स्थानकात चोरट्यांनी एकोणीस तोळे सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली. बस स्थानकावरील गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी डल्ला मारला. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबईत वाहनांच्या चोरीचं प्रमाण वाढलंय. जानेवारी दोन हजार चोवीस पासून तर डिसेंबरपर्यंत वाहनांच्या चोरीचे दोन हजार गुन्हे दाखल करण्यात आले. यापैकी एक हजार गुन्हे पोलिसांनी उघडकीला आणले. नागपूरमधल्या सोनेगावात कारचा अपघात झाला. कार चालकाचं कारवरचं नियंत्रण सुटलं. हा अपघात झाला. या अपघातात एक जण जखमी झाल्यानं जखमीवर रुग्णालयात आता उपचार सुरू आहेत. संभाजीनगरमधल्या क्रीडा संकुल घोटाळा प्रकरणात एक अपडेट येते. घोटाळा झालेली एकवीस कोटी रुपयांची रक्कम त्वरित बँकेनं क्रीडा संकुलाच्या खात्यात जमा करावी असे आदेश प्रशासनानं दिलेत. तसं परिपत्रक डीजीपीआरनं काढलंय. हिंगोलीत कौटुंबिक वादामुळे पोलिसांना त्याच्या पत्नी, सासू आणि मेहुणावर गोळ्या झाडल्या. यामध्ये पत्नीचा मृत्यू झाला. या प्रकरणात आरोपीला अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षकांनी या आरोपीला निलंबित करण्याचेही आदेश दिलेत. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे मंत्रालयातील राष्ट्रध्वज अर्ध्यावर आणण्यात आलाय. देशात सात दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आल्यानंतर मंत्रालयातील राष्ट्रध्वज अर्ध्यावर आणण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिली आहे. भारतानं आपले सर्वात प्रतिष्ठित नेते डॉक्टर मनमोहन सिंग यांना गमावलं. गेल्या काही वर्षात त्यांनी आमच्या आर्थिक धोरणांवर मजबूत ठसा उमटवला असं मोदींनी ट्विट करून म्हटलंय.